नुकताच काही दिवसापूर्वी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणून Honourable Chief Justice of India Sanjiv Khanna यांची नियुक्ती झाली. दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला त्यांनी राष्ट्रपतीद्वारे, जे की भारताचे राष्ट्रपती म्हणून सध्या महामहिम द्रौपदी मुर्मू हे आहेत, यांच्याद्वारे त्यांनी शपथ घेतली. त्यामुळं सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश पदासंदर्भातली सविस्तर माहिती, त्यांना शपथ कोण देतो, त्याची पात्रता काय आहे, त्याचे पदमुक्ती किंवा त्यांचं निवृत्तीचं वय काय आहे, त्यासोबतच त्यांचे कार्य काय आहेत, यासोबत सर्वोच्च न्यायालयाचे जे सरन्यायाधीश पद आहेत यांना निवडण्याची प्रक्रिया कशी असते, त्यासोबतच Collegium पद्धत काय आहे, यासोबतच अधिक सविस्तर माहिती आपण सेक्शन वाईज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे नमस्कार, मी ॲडव्होकेट गोपाल चव्हाण स्वागत करतो तुमचं Legal One या आपल्या यूट्यूब चॅनलवर. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत आहेत किंवा जे उमेदवारांनी जिल्हा व सत्र न्यायालय किंवा हायकोर्टामध्ये जॉबसाठी अप्लाय केलेला आहे किंवा मग जे विद्यार्थी लॉचे अभ्यासक आहात किंवा मग जे विद्यार्थी एल एल बी करत आहात, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी, सर्व उमेदवारांसाठी आणि सामान्य नागरिकांसाठी ही माहिती अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला व्हिडिओची माहिती जर महत्त्वाची वाटत असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईकसुद्धा करू शकता आणि तुमचे जे कोणी मित्र असतील ज्यांना या माहितीची आवश्यकता असेल तशा मित्रांपर्यंत तुम्ही या व्हिडिओला शेअरसुद्धा करू शकता. त्यामुळे पाहूया सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशासंदर्भातली सर्व इत्यंभूत माहिती. पन्नासवे सरन्यायाधीश Honourable Chief Justice D Y Chandrachud यांच्यानंतर एकावन्नवे सरन्यायाधीश कोण बनेल या संदर्भातली माहिती चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश यांच्याद्वारे जाहीर करण्यात आली आणि सर्वोच्च न्यायालयाचे एकावन्नवे सरन्यायाधीश म्हणून Honourable Chief Justice Sanjiv Khanna यांची निवड होणार आहे असे जाहीर करण्यात आले. त्यामुळे अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश ऑनरेबल डी वाय चंद्रचूड यांच्यानंतर एकावन्नवे सरन्यायाधीश म्हणून Honourable Chief Justice of India Sanjiv Khanna सरांनी आपल्या पदाची शपथ घेतली. त्यामुळं आता बघूया की सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश होण्यासाठीचे पात्रता काय असतात. सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश पदाची पात्रता पाहत असताना आपण मुख्य पात्रता बघूया. सर्वात आधी तो व्यक्ती भारताचा नागरिक असावा. त्यासोबतच दुसरी पात्रता अशी आहे की तो व्यक्ती हायकोर्टामध्ये पाच वर्ष न्यायाधीश म्हणून काम केलेले असावे. यासोबतच तिसरी पात्रता अशी आहे की तो व्यक्ती हायकोर्टामध्ये जे आहेत हे दहा वर्ष वकिलीचा अनुभव असायला पाहिजे आणि भारताचे महामहिम राष्ट्रपती यांच्या मताद्वारे ते कायदेपंडित किंवा निष्णात कायदेपंडित असायला पाहिजे. असे मुख्य या पदासाठीचे चार पात्रता आपण बघितले. जे उमेदवार भारतीय नागरिक असेल आणि ज्या उमेदवारांनी ह्या पात्रता धारण केलेल्या असेल अशाच उमेदवारांना सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश या पदावर रुजू होता येते.
त्यामुळे आता बघूया सर्वोच्च न्यायालयासाठी न्यायाधीश होण्यासाठी जे पात्रता आपण बघितली तर त्यांचे निवृत्तीचे वय जे आहेत हे किती असतात. सहजासहजी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश यांच्या पदा पदाचे निवृत्तीचे जे वय असते ते पासष्ट वर्ष असते आणि उच्च न्यायालयाचे जर पाहायचे असल्यास तर ते बासष्ट वर्ष असतात. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचा एखादा सरन्यायाधीश किंवा न्यायाधीश हे पासष्ट वर्षापर्यंतच आपल्या पदावर पदभार सांभाळू शकतो. सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश असतात त्यांना पासष्ट वर्षानंतर पदमुक्त झाल्यानंतर ते आपल्या सेवेतून निवृत्त होतात. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचे जे सरन्यायाधीश असतात या पदासाठी जे आहेत हे सर्वोच्च न्यायालयाचे जे वरिष्ठतम न्यायाधीश आहेत अशा वरिष्ठतम न्यायालयाची हे नामनिर्देशन केले जाते. मग आता हे नामनिर्देशन कोणाद्वारे केले जाते? यासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे जे नामनिर्देशन आहे यासाठी एक कॉलेजियम पद्धत ही सर्वोच्च न्यायालयाची किंवा न्यायक्षेत्रामध्ये एक संकल्पना दिलेली आहे. आता ही कॉलेजियम पद्धत नेमकी असते तरी काय, याच्यामध्ये किती सदस्य असतात आणि कोणते, याची सविस्तर माहिती पाहूया. न्यायव्यवस्थेवर कोणाचेही अधिपत्व किंवा मग अधिकार असायला नको यासाठी स्वतंत्र न्यायव्यवस्था असा उल्लेख भारतीय संविधानामध्ये सुद्धा केलेला आहे. त्यामुळे भारतीय संविधानाच्या कलम पन्नास नुसार सर्वोच्च न्यायालय किंवा न्यायव्यवस्था कार्यकारी आणि कायदेकारी मंडळापेक्षा भिन्न असेल असं स्पष्ट उल्लेख आहे. त्यामुळे न्यायाधीशांची नियुक्ती हे कोणत्याही राजकीय हस्तक्षेपापासून प्रेरित होऊन होऊ नये यासाठी न्यायाधीशांची नियुक्ती करण्यासाठी एक कॉलेजियम पद्धत भारतीय न्यायव्यवस्थेमध्ये नमूद करण्यात आली आहे. आता या कॉलेजियम पद्धतमध्ये मुख्य पाच सदस्य असतात. त्यामध्ये सर्वोच्च स्थानी जे सरन्यायाधीश असतात आणि इतर पाच जे ज्येष्ठ न्यायाधीश असतात, सर्वोच्च न्यायालयाचे जे ज्येष्ठ न्यायाधीश असतात ते इतर चार ज्येष्ठ न्यायाधीश असतात. यामधून जे सर्वोच्च न्यायालयाचे चार ज्येष्ठ न्यायाधीश असतात या चार ज्येष्ठ न्यायाधीशमधून सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणून एका व्यक्तीचे जे वरिष्ठ पदाचे जे आहेत किंवा ज्यांचे ज्येष्ठतम नुसार क्रमांक येतो त्या ज्येष्ठतम च्या पात्रतेनुसार त्यांचं सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणून त्यांचे नामनिर्देशन केले जाते. आता हे नामनिर्देशन केल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या पदाला शपथ कोण देतो, तर शपथ हे भारताचे महामहिम राष्ट्रपती यांच्याद्वारे त्यांना शपथ दिली जाते आणि त्यांची नियुक्ती सुद्धा केली जाते. परंतु नामनिर्देशन जे आहेत हे कॉलेजियम पद्धतीनुसार केले जाते. यासाठीच न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या नियुक्ती संदर्भात एक न्यायिक नियुक्ती आयोग भारतीय राज्यघटनेतील नव्याण्णववी घटनादुरुस्ती एकशे बावीसव्या अधिनियमानुसार याच्यामध्ये न्यायिक नियुक्ती आयोग हे नेमण्यात आले होते. परंतु काही कालांतराने सर्वोच्च न्यायालयाने ते आयोग हे घटनाबाह्य असल्यामुळं ते फेटाळून लावण्यात आले आहे. यासोबतच आता बघूया की सर्वोच्च न्यायालयाचे जे सरन्यायाधीश असतात त्या सरन्यायाधीशाचे नेमके कामकाज कसे असतात आणि त्यांच्या जबाबदाऱ्या काय काय आहेत. भारतीय न्यायव्यवस्था ही एकेरी स्वरूपाची असल्यामुळं सर्वोच्च न्यायालयाचे जे सरन्यायाधीश असतात यांना भारतातील सर्व राज्य जे उच्च न्यायालय आहेत या उच्च न्यायालयांवर नियंत्रणाखाली असल्यामुळं सर्व उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती करणे यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका सुद्धा सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांची असते. यासोबतच महत्त्वाच्या निर्णयांसाठी न्यायनिवाडा देण्याचं काम हे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश करत असतात. यासोबतच अनेक कायदेशीर कामे जे आहेत हे भारतीय संविधानानुसार याच्यामध्ये इन्क्लूड करण्यात आले आहेत. भारतीय न्यायव्यवस्थेमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे जे सरन्यायाधीश पद आहेत याचे महत्त्व अतिशय महत्त्वाचे मानले जाते. सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश पदासंदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघितली. सध्या एकावन्नवे सरन्यायाधीश म्हणून संजीव खन्ना सरांची नियुक्ती झाली आहे. यासोबतच संजीव खन्ना सर हे दिल्ली उच्च न्यायालयामध्ये सुद्धा त्यांनी वकील आणि न्यायाधीश म्हणून काम केलेलं आहे. यासोबतच सर्वोच्च न्यायालयासंदर्भात आपण अधिक माहिती घेऊन येणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळं ज्या उमेदवारांनी लीगल माहिती हवी असेल किंवा लीगल अपडेट माहिती हवी असेल तर त्यांनी आपल्या या Legal One या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यामुळे आपण सर्वोच्च न्यायालयाची जी सविस्तर माहिती आहे, भारतीय संविधानाच्या कोणत्या भागामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा उल्लेख केला जातो, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमांमध्ये भारतीय न्यायव्यवस्थेचा किंवा न्यायालयाचा, सर्वोच्च न्यायालयाचा किंवा न्यायव्यवस्थेचा भारतीय संविधानातील कोणत्या कलमामध्ये उल्लेख करण्यात आला आहे, यासोबतच इतर अनेक कायदेशीर बाबी आपल्या या यूट्यूब चॅनलद्वारे आपण घेऊन येणार आहे. त्यामुळं भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.